अनेक जण त्या रॅलीमध्ये सहभागी होते, कारण का बरेच जण या डीजेच्या त्रासाला अतिशय त्रासलेले आहेत.
हो, गाडी काढा.
तर त्याच्यामुळं पुढच्या आठवड्यात जेव्हा आपण करू, म्हणजे साधारण येत्या शुक्रवारपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे. सोमवार आहे, 4 दिवसामध्ये मी ठरवतो वेळ, पण त्याच्यामध्ये सगळे सहभागी व्हा. प्रत्येकाने एक ठरवा की मी महिलांनी पुरुष असतील तर ती 5 जणांना घेऊन ये. आणि किमान तुम्हाला सांगतो 100 संख्या व्हावी अशी इच्छा आहे, कारण का हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. एक दिवस डीजे बंद, डीजे बंद, डीजे बंद, डीजेवर बंदी, डीजेवर बंदी, डीजेवर बंदी.
देवी कुठे आहे?
जे लोक आलेलो आहोत, 4-5 संघ आहेत, तर आम्ही फक्त प्रतिनिधी म्हणून आलेलो आहोत. मुख्य विषय असा आहे की आता अलीकडे सगळ्या मिरवणुकामध्ये DJ, laser show याच्यामुळे इतका प्रॉब्लेम वाढायला लागला सर. आता देवी चौकात तर रत्नकाशी हॉस्पिटल आहे, रुग्णांचाही प्रॉब्लेम आहे आणि वृद्ध लोक सगळे आहेत ना, फार हो शारीरिक आहेत, मानसिक आहेत. तर त्याच्यामुळं काय होतं आहे की तो हद्दपारच केला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, कारण अगदी खरोखर अवघड झाले सर.
आमचं हे निवेदन आहे तिन्ही संघटनांचं.
आणि अगदी तावदानं घराच्या खिडक्या सगळं विचार व्हावा ही विनंती आहे सगळ्यांच्या मार्फत.
शाहूकला मंदिरमध्ये काल जी काही बैठक झाली, सविस्तर बैठक झाली, त्याच्यामध्ये मोघम म्हणलंय, डीजेचा उल्लेख नाही, पण कमी आवाजात असा उल्लेख आहे. आमची मागणी अशी आहे, डीजे हा पूर्णपणे हद्दपार व्हावा.
नको,
पूर्णपणे याच्यावर बंदी यावी. आणि
ते पळवाट होते, कमी दाबाचा कमी आवाजाचा म्हटलं ना की ते पळवाट होते आणि तिथं कोण जागेवर राहत नाही ना, किती डेसिमलचा आवाज आहे काय आहे तेवढं फक्त.
आणि दुसरी गोष्ट,
घरची 2-2 3-3 म्हातारी लोक, लहान मुलं किंवा आजारी लोक, म्हणजे आता आम्हाला तर आमच्या दारावरून मिरवणूक निघाली ना की धडधड आता थांबते की नाही असं, आणि काचाची तावदानं वाजतात, घरं हादरतात, आणि अरुंद आहेत घरं.
बिल्डिंग अशी हलते
दुसरी मागणी अशी आहे की वाढदिवस वगैरे असा आला, वाढदिवसाच्या मध्ये फटाकडे काय, डीजे काय,
डीजेला पूर्ण बंदी आणा.
आणि जे बरं का साहेब, राजकारणी डीजेला परवानगी देतात ते स्वतः कुठेही मिरवणुकीमध्ये असतात का डीजेच्या समोर, हे फार महत्वाचं आहे. ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना मरण येतं. मुख्य जे परवानगी देणारे असतात मंडळांचे अध्यक्ष उपाध्यक्ष, ते घरी बसलेले असतात, ते कुठेही डीजेच्या समोर चालताना अर्धा तास दिसत नाही, कारण का डीजे हा सहन होण्याच्या पलीकडचा आहे, त्यामुळे तो बंदच व्हायला पाहिजे. तर साताऱ्यातून ती क्रांती घडली पाहिजे आणि तुम्ही मनावर घ्या ते आणि सगळे पूर्णपणे बंदी आणा आदेश तुमच्या आदेशानुसार. आणि तुम्ही जर मनावर आणलं जिल्हाधिकारी साहेब आणि तुम्ही, तर ते निश्चितपणे बंद होऊ शकेल डीजे, असा आमचा विश्वास आहे.
महाराष्ट्रामध्ये चांगली सुरुवात झाली छत्रपतींच्या शहरामध्ये.
इथून सुरुवात करूया आपण. पुण्यातनं सुद्धा अनेक संस्थांचा विरोध आहे, ते देखील नक्की पुढे येतील.
टायमिंग
नवरात्र.
वाढदिवस कालच आता परवा झाला.
जावा सगळ्या पुढे जावा ना पुढे.
डिलिव्हरी झालेली लहान मुलं असतात.
नाही, येतोय व्यवस्थित.
ज्यांच्या घरात नुकसान झाले त्यांना कळतंय, त्यांना जाऊन विचारलं पाहिजे की डीजे मुळे काय परिणाम झाले फॅमिली.
गेल्या वर्षी एक आमच्या शनिवार पेठेमध्ये
आणि जो आहे ना, नाही, लेसर शो जो आहे ना तो सुद्धा अतिशय घातक आहे. त्याच्यामुळे डोळ्यांसाठी सुद्धा भरती होतात रुग्ण या दिवसांमध्ये.
काय म्हणतात ते?
प्रत्येक पेठेमध्ये
अक्षरशः.
शनिवार पेठेमध्ये
तिथेच हे असते ना एकदम.
आणि दिवसात 3 जणांचे अनुभव बघितले तर त्यांनी सांगितलं
आपण अजून तरी
त्यांच्या ते तरुण पण कितीतरी हार्ट अटॅकने गेले आवाजाने त्या.
गेलेले ते.
हो हो हो
हा.
हार्मफुलच आहे ते.
नमस्कार. समर्थ परिसर ज्येष्ठ नागरिक संघ, ज्येष्ठ नागरिक संघ राजवाडा,
हरिओम हरिओम ग्रुप गुरुवारबाग.
हरिओम ग्रुप गुरुवार.
3 ज्येष्ठ नागरिक संघांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. विषय आहे गणपती उत्सवामध्ये जो डीजे वाजवला जातो तो डीजे पूर्णपणे त्याच्यावर बंदी आणावी, हा आमचा मुख्य या याच्यामध्ये विषय आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी आपले RDC Patil साहेब आहेत, या संदर्भामध्ये कारवाई करण्याचं अभिवचन दिलेलं आहे. हेच निवेदन आम्ही DSPना सुद्धा देणार आहोत.
बरेच ज्येष्ठ नागरिक संघ आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी या नात्यानं आम्ही आलेलो आहोत. नुसतं गणपती उत्सव नाही तर खाजगी मिरवणुकीमध्ये सुद्धा डीजे ही प्रथाच पडलेली आहे. लेसर शो, डीजे, आणि त्यामुळे वृद्धांचं हृदय अतिशय कमकुवत, कुठल्या क्षणी काय होईल सांगता येत नाही. तर याचा गांभीर्याने विचार होणं गरजेचं आहे. अगदी खाजगी मिरवणूक जरी असली ना तरी एक नवरदेव असतो, पाठीमागं दोघी तिघे असतात, पण डीजेचाच सगळा जल्लोष चालू असतो. थांबलं पाहिजे आणि त्याला आवाजाचा डेसिबल वगैरे पळवाट नको, तो हद्दपारच करणं गरजेचं आहे, असं आमचं प्रामाणिक निवेदन आहे.